Shree Swami Samarth. मी प्रांजली. जास्त काही मी लांब जात नाही, पण तुमची आजी असेल, पणजी असेल, आपल्या वयस्कर आत्या, मावशी किंवा आजूबाजूच्या तुमच्या वयस्कर काकू यांच्या देवघरामध्ये तुम्ही कधी यंत्र असतील किंवा विविध ज्या वस्तू असतील की ज्या आजकाल आपण ठेवतो, जे की माझ्या पण घरात आहे, मी पण त्यामध्ये आले, ह्या वस्तू कधी त्यांच्या देवघरामध्ये तुम्ही बघितलेल्या आहेत का? म्हणजे इवन माझ्या आईच्या घरात असू द्या किंवा आमचं जे मुख्य मूळ सासरचं माझं घर आहे देवघर, तर तिथे सुद्धा या वस्तू नाही आहेत. ते त्या देवघरामध्ये काय आहे की जे पूर्वीपासून चालत आलेले रूढी परंपरा, अगदी पिढ्यान पिढ्या ज्या टाकांची, ज्या मूर्तीची, ज्या फोटोची पूजा केली जाते त्याच वस्तू ज्या आहेत त्या त्यांच्या देवघरामध्ये आहेत. पण ते आज सुखी आहेत, आनंदी आहेत, तब्येती त्यांच्या चांगलेल्या आहेत, चांगल्या आहेत आणि आपल्यासाठी आज करोडो रुपये, लाखो रुपये त्यांनी प्रॉपर्टी सुद्धा करून ठेवलेली आहे. आता तरी आपल्याला एक मूल आहे, दोन मूल आहे, त्यात मी पण आले, मला एक मुलगी आहे, पण त्यांना दोन दोन, तीन तीन, कोणाकोणाला तर पाच पाच, सात सात असे मुलं मुली आहे. तेवढ्यांना त्यांनी मोठं केलं, शिकवलं, आयुष्यामध्ये घडवलं, पण त्यांना कधीच कशाची गरज भासली नाही किंवा कधीच कशाची त्यांना कमी पडली नाही. ह्या वस्तू घरामध्ये आण, त्या वस्तू हातामध्ये घाल, त्या वस्तू भिंतीला लाव, त्या वस्तू दरवाजाला लाव. कधी आपल्या घरातील जे मोठे मंडळी आहेत त्यांना तुम्ही करताना बघितलेलं आहे का? जवळजवळ सगळ्यांचं उत्तर असेल नाही. हो, आणि हेच खरं आहे. त्यांचं जे आयुष्य आपण म्हणू शकतो की सात्विक जीवन, जेवणच फक्त सात्विक नसतं तर आयुष्य सुद्धा त्यांचं जे आहे ते सात्विकपणे त्यांनी आतापर्यंत घालवलेलं आहे. आणि आपण काय करतोय, हे यंत्र आणतोय, ते यंत्र आणतोय, दरवाजाला ती वस्तू लावतोय, भिंतीला हे वस्तू लावतोय, हातात हे स्टोन घाल, हातात ते ब्रासलेट घाल, कपाळाला हे लाव, ह्या रंगाचे कपडे घाल. पण आपण आज सुखी आहोत का? आपण आज आनंदी आहोत का? या सगळ्या गोष्टी करून तुमच्या आयुष्यातल्या समस्या कमी झालेल्या आहेत का? याचं उत्तर असेल नाही. मग हे कशामुळे? बघा, ह्या वस्तू वगैरे ह्या सगळ्यांपेक्षा महत्वाचं काही असेल तर ती आहे सेवा. सेवा केल्याने मेवा मिळतो. जेव्हा तुम्ही स्तोत्र, मंत्र, सेवा, पूजा पाठ, आराधना ह्या गोष्टी करत असता तेव्हा त्याचं फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. तेव्हा भगवंताची कृपा आपल्यावर होत असते. फक्त सगळ्या वस्तू आणून हे ते ते तुम्ही अंगावर घातलं, तुम्ही घरामध्ये ठेवलं, नाही होणार. हे कधी ज्या वेळेला तुमचं सगळं व्यवस्थित आहे, म्हणजे अगदी तुम्हाला लाख रुपये पेमेंट आहे, तुमचं व्यवस्थित सगळं भागतं, अगदी वीस तीस हजार तुमचे मागे पडतायत, त्यातले दहा हजार जरी खर्च केले तर तुमच्या घरावर त्याचा परिणाम होत नाहीये. अडचणीच्या काळासाठी, दवाखान्यासाठी, पुढे मुलांच्या भविष्यासाठी वीस हजार तुम्ही सेव्ह ठेवलेले आहेत, मग त्यातले दहा हजार तुम्ही खर्चले तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही. अशा वेळेला तुम्ही या गोष्टी करा की ह्या वस्तू, त्या वस्तू, त्या वस्तू. पण आज आपली काय परिस्थिती आहे की आज नोकऱ्या मिळणं अवघड आहेत, उद्योगधंदा व्यवसाय व्यवस्थित चालत नाहीये, मग त्यातून काही पैसे येतात, त्यातून आपण आपलं घर भागवतो आणि त्यातलेच स्वतःचं मन मारून आपलं पोट मारून चार पैसे आपण मागे ठेवतो आणि ते मागे ठेवलेले पैसे अडचणीच्या काळासाठी आपल्या म्हणजे आजारपण आहे किंवा मुलांच्या भविष्यासाठी आपण ठेवलेले आहेत. मग आपण काय कुठेतरी की हा याने याला अनुभव आलेला आहे, त्या वस्तू ठेवल्याने असं होतं, ह्या वस्तू ठेवल्याने असं होतं, आणि कोणताही विचार न करता त्या वस्तूमध्ये आपण पोटाला चिमटा देऊन जो बाजूला ठेवलेला पैसा आहे तो टाकतो व त्या वस्तू घेतो आणि त्याचा लाभ नाही झाल्यावर मग तुमचं जे जीव तुळतुळ करतो, ज्याला आपण करतो की मन खूप हे होतं की माझा पैसा याच्यामध्ये गेलेला आहे. तर ह्या गोष्टी होऊ नयेत. मी असं नाही म्हणत की या वस्तू काम करत नाहीत, पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळं व्यवस्थित असेल तर त्या वस्तू घ्या. जे लोक आज आपल्याला ह्या वस्तू आपण ज्यांच्याकडून घेतो, जेव्हा त्यांचा कठीण काळ होता त्यावेळेमध्ये स्वतः त्यांनी सेवा केल्या, छोटे मोठे उपाय केले जिथे खर्च होणार नाही आणि त्यातून त्यांना नशिबाची साथ मिळाली आणि आज ते लोक व्यवसाय करताय. काय जेव्हा गरीब होते तेव्हाच त्यांच्याकडे या वस्तू वगैरे होत्या का? कुठेतरी हा विचार करायचा. तुम्ही या घ्या, पण आपली जर आपल्या कुटुंबावर त्याचा परिणाम होणार नाही की चला एवढा पैसा खर्च झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, मी करू शकतो, त्यावेळेला तुम्ही करा. आणि सगळ्यात एक बघा, आजकाल आपण बघतो की श्रीयंत्र, अ कुबेर यंत्र असेल किंवा महामृत्युंजय यंत्र, ज्याला रुद्रयंत्र सुद्धा म्हटलं जातं, हे विविध यंत्र हो हे आवर्जून आपल्या घरामध्ये ठेवावेत, कारण हे ठेवल्याने याची एक वेगळी एनर्जी असते. माता lakshmi आणि भगवान श्री हरी श्री विष्णू यांचं आसन मानलं जातं आणि माझ्या स्वतःच्याही देवघरामध्ये आहे, याचे खूप चांगले अनुभव आहेत. पण जे माझे ताई दादा घेऊ शकत नाहीत मग त्यांना कृपा होणार नाही का माता लक्ष्मीची? त्यांना या श्रीयंत्राचे जे प्रभाव आहेत ते त्यांना मिळणार नाहीत का? मग ते आयुष्यामध्ये कधीच पुढे जाऊ जाऊ शकणार नाहीत का? असं अजिबात नाहीये. श्रीयंत्र जरी तुमच्याकडे नसेल तर मी तुम्हाला एक छोटे मोठे छोटे उपाय सांगते, सेवा सांगते, त्या तुम्ही केल्या तर श्रीयंत्र घरामध्ये ठेवून त्याचे जे लाभ मिळणार आहेत तेवढेच फायदे तुम्हाला होतील. आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्ही श्रीयंत्र, कुबेर यंत्र, ह्या आजूबाजूच्या ज्या वस्तू आहेत त्या सुद्धा तुम्ही घेऊ शकणार. पण आता या कठीण काळामध्ये की तुमच्याजवळ पैसा नाही, मग तो पैसा आणण्यासाठी विना खर्चिक घरच्या घरी करण्याजोगे हे साधे सोपे उपाय सांगणार आहे, हे तुम्ही करा. तुमची हळूहळू परिस्थिती सुधारेल, माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होईल, दरिद्रता जी आहे ती तुमच्या आयुष्यातून दूर होईल, धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील, तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय, नोकरी जे काही आहे ते चांगलं चालेल, त्यातून तुम्हाला चांगला नफा मिळू लागेल आणि तुम्ही नक्कीच स्वतःच्या पैशाने जे तुम्हाला भले तुम्हाला आवडत असतील ह्या वस्तू त्या वस्तू तुम्ही सगळं करू शकाल, पण किमान आपली परिस्थिती बदलायला तर सुरुवात करा.
ती विना खर्चिक आहे त्याच्यामध्ये. तर सगळ्यात पहिला उपाय, तुमच्याकडे श्रीयंत्र नाहीये काही हरकत नाही, संध्याकाळी तिन्ही सांजेची जी वेळ असते, ज्याला आपण दिवे लागण्याची वेळ म्हणतो, तर ही माता lakshmi आपल्या घरात येण्याची वेळ मानली जाते. या वेळेला काय करायचं, जे आपण देवासमोर दिवा लावतो रोज तेलाचा, त्याच्यासोबतच एक तुपाचं निरांजन लावायचं आणि हे स्पेशली खास माता lakshmi, आपली कुलदेवी यांच्यासाठी. मनामध्ये भाव काय की माता लक्ष्मीसाठी आणि कुलदेवीसाठी मी हे जे निरांजन आहे तुपाचं ते लावत आहे. संपन्नता आपल्या घरात येण्यासाठी तुपाचा दिवा अतिशय महत्वाचा आहे, त्याच्यामुळे तुपाचं एक निरांजन लावायचं आहे. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती तर असेल, माता लक्ष्मीचा फोटो तर असेल, त्यांच्या समोर एक दिवा लावायचा आहे. भलेही श्रीयंत्र नाही पण ते ठीक आहे. आता तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती पण नाहीये, फोटो पण नाहीये, पण तुमची कुलदेवीचा टाक असेल, तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल, तुमच्या कुलदेवीची मूर्ती असेल, त्यांच्यासाठी म्हणून एक देवघरामध्ये तुपाचं निरांजन लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत. समोर फुल असलेल्या ज्या दोन लवंगा असतात त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा तुपाचा दिवा, तुपाचं निरांजन प्रज्वलित करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. श्री सुक्तम झाली माता लक्ष्मीची सेवा आणि व्यंकटेश स्तोत्र झालं भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा. कारण माता lakshmi चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. माता lakshmi स्थिर कुठे राहते? जिथे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा वास आहे, जिथे त्यांचं वास्तव्य आहे, तिथे माता lakshmi स्थिर राहते. म्हणून नेहमी श्री सुक्तम म्हटलं की एक वेळा विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. हे तुम्ही म्हटलं, भले तुमच्याकडे श्रीयंत्र नाहीये, पण माता लक्ष्मीची तुम्ही अगदी दररोज ही उपासना करा. माता लक्ष्मीचं स्मरण करून तुमच्या डोळ्यासमोर की मी इथे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रासमोर बसून मी ही सेवा करत आहे, श्रीयंत्रासाठी मी हा दिवा लावलेला आहे. मानस पूजा खूप महत्वाची असते आणि सर्वात प्रभावशाली असते. त्याच्यामुळे तुम्ही हे म्हणा, बघा हळूहळू तुमचे दिवस बदलतील, पैशाचे काम होऊ लागतील. त्याच्यानंतरची दुसरी सेवा म्हणजे lakshmi प्राप्तीसाठी, अखंड lakshmi प्राप्तीसाठी तुमचं जे तुम कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तर मंगळवारी काय करायचं, कुलदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती याच्यापैकी कोणतंही एक. आणि शुक्रवारी काय करायचं, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर हे, किंवा मग शुक्रवारी सुद्धा तुमच्याकडे माता लक्ष्मीची फोटो नसेल, मूर्ती नसेल तर टाक घेतला, कुलदेवीचा, कुलदेवीची मूर्ती घेतली, याच्यावर कुंकुमार्चन करायचं. ह्या तिन्ही सांजेच्या दिवे लागणीच्या वेळेला तुम्ही करा कंटिन्युटीमध्ये, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा ह्या तिन्ही सांजेच्या वेळेला कुंकुमार्चन करायचं त्याच्यावर. आणि दररोज कोणत्याही मंगळवारपासून सुरू करा किंवा कोणत्याही शुक्रवारपासून सुरू करा किंवा कोणत्याही पौर्णिमेपासून किंवा जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघताय त्या दिवसापासून रोज एक तुपाचं निरांजन मी माता लक्ष्मीसाठी हे माझ्या देवघरामध्ये लावत आहे, हा भाव ठेवून मी श्रीयंत्रासमोर हे लावलं आहे, हा भाव ठेवून तुम्ही दिवा लावा आणि ही सेवा करा सांगितलेली. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती फरक पडतो.
तुमचे दिवस बदलतील, तुमचे दिवस पालटतील आणि एक दिवस नक्की असेल की तुमच्याकडे एवढा पैसा असेल की सगळ्या गरजा भागून काही पैसे शिल्लक पडतील की ज्याच्यातून तुम्ही हे यंत्र, वस्तू हे सगळं घेऊ शकाल. पण या अडचणीच्या काळातून पुढे येण्यासाठी कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी म्हणून सेवा अतिशय महत्वाची आहे. महाराज तुम्हाला कधीच म्हणत नाही की मला हे, हे वस्त्र घाला, मला वस्त्र घातले तरच मी तुम्हाला अनुभव देणार. महाराज कधीच म्हणत नाही मला किलोभर फुलं अर्पण करा तरच मी तुम्हाला अनुभव देणार. महाराज कधीच म्हणत नाही की ह्या वस्तू आणा, ही सेवा करा, ती सेवा करा, ही कुंचन सेवा करा, हे करा, ते करा. महाराज फक्त म्हणतात माझं नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा, त्यानंतर सारामृताचं पारायण करा, गुरुचरित्राचं पारायण करा आणि जगाच्या पाठीवर तुमची कोणतीही इच्छा तुम्ही महाराजांकडे बोलून दाखवा, ती शंभर टक्के पूर्ण होणार. पण आपण काय करतोय, आपला ट्रॅक सोडतोय, सेवा राहिली बाजूला आणि बाकीच्या गोष्टी. जे आपण सारामृताचं पारायण करतो, गुरुचरित्र पारायण करतो, श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करतो, त्याच्यामध्ये कुठे असं सांगितलं आहे का हो, ही वस्तू घरामध्ये लावा, ती वस्तू हातामध्ये घाला, असं होईल तसं होईल. बघा तुम्ही कोणतेही ग्रंथ वाचा, शेवटी त्याच्यामध्ये सांगितलं असतं. मी गुरुचरित्र ग्रंथाचं सांगते कारण मी ते वारंवार वाचन करते आणि त्याचे अनुभव म्हणा किंवा काही म्हणा, जे त्याच्यामध्ये शेवटीला महाराजांनी सांगितलेलं आहे की ज्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे पठण केले जाते, ज्या घरामध्ये भजन केलं जातं, कारण दत्त महाराजांना भजन हे अतिशय प्रिय आहे, जिथे गायन केलं जाईल म्हणजे जे आपण श्री गुरुदेव दत्त नामजप वगैरे हे आपण ते म्हणतो, हे केलं जाईल, तिथे माझं कायम वास्तव्य असेल, त्या भक्तावर माझी कायम कृपा राहील. अशा गोष्टी म्हणजे जेव्हा आपण त्या ग्रंथाचं पारायण करू, त्याचं आपण सेवा करू, नामस्मरण करू, तेव्हा आपोआप आपल्या आयुष्यामध्ये बदल होत जातील. ना की फक्त आपण आपल्या जवळचा आहे, आपल्या जवळ जी lakshmi आहे, जी अडचणीच्या काळासाठी आपण ठेवली आहे, ती पण आपण लोकांना देतोय आणि निर्जीव वस्तू आणून घरामध्ये ठेवतोय, याचा कसा तुम्हाला लाभ होईल? असं जर असतं तर प्रत्येकाने वस्तू, मी तर माझ्या घरात सगळीकडे सगळ्या वस्तूच लावून ठेवल्या असत्या. माझं स्वतःचं देवघर, माझं स्वतःचं घर मी तुम्हाला कधीतरी दाखवेल, काहीच लावलेलं नाहीये, सगळ्या भिंती ज्या आहेत त्या मोकळ्या आहेत, फक्त तुम्हाला राधाकृष्णाचा एक फोटो दिसेल बाक आणि महाराजांचा फोटो. देवघरामध्ये फक्त तुम्हाला श्रीयंत्र, रुद्रयंत्र आणि पाच सहा मूर्त्या दिसतील, त्या पण मेन मी ज्या तुम्हाला सांगते की देवघरामध्ये या पूर्वी पार काळापासून चालत असा आलायला पाहिजेत. कुलदेवीचा कुलदेवीची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती, कुलदैवताची तिरुपती बालाजीची मूर्ती, ते आमचं कुलदैवत आहे, बाळकृष्ण, महादेव, अन्नपूर्णा माता, श्रीयंत्र, रुद्रयंत्र हे तुम्हाला सांगितलं, शंख, घंटा, फक्त एवढेच देव आहेत. पण माझं काय वाईट काहीच नाही झालं, मी तर कोणत्याच वस्तू नाही ठेवल्या, मी तर काहीच नाही केलं. आणि आपण ज्या कवड्या आणि जे आपण कॉइन्स असतो ते एक आहे, बाकी काही नाही. आणि ते तिजोरीमध्ये कलश वगैरे ठेवलेला आहे आणि बाकी छोटे मोठे उपाय म्हणजे ते आता लक्षात येत नाही ते, बाकी तर मी कोणत्या वस्तू नाही ठेवल्या. पण महाराजांच्या कृपेने माझं सगळं चांगलं आहे, आज मला कशाचीच कमी नाहीये. आणि मी असंही नाही की चला मी अगोदरपासूनच श्रीमंत, मी पण शून्यातूनच आलेली आहे, पण मी कधी या वस्तू हे केलं नाही. हा, मला आवड आहे आणि मला एक स्टोन खूप आवडतो, पायराईट स्टोन मला खूप आवडतो, म्हणजे तो मला ना अट्रॅक्ट करतो की त्याचे फायदे वगैरे म्हणून काय, तो मला अट्रॅक्ट करतो, म्हणून मी ते पायराईटचं ब्रासलेट जे आहे ते मी सध्या म्हणजे घेतलेलं आहे. आणि असं नाही की मी ते वारंवार घालते वगैरे, जेव्हा मला इच्छा होईल त्यावेळेला मी घालते. म्हणजे असं की सगळं व्यवस्थित झाल्यावर मी ते घेतलेलं आहे की ते अगोदर मला काय गरजेचं आहे, माझ्या संसारासाठी, माझ्या मुलांसाठी काय गरजेचं आहे त्या गोष्टी केल्या आणि त्याच्यानंतर मला वाटलं की हा आता इथे मी हा पैसा गुंतवू शकते, तर तेव्हा मी ते केलेलं आहे. तर कुठेतरी ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. ह्या सगळ्या वस्तू तुम्ही आणल्या, तुमच्या घरामध्ये लावल्या, ठीक आहे, काही दिवस तुम्हाला खूप इंटरेस्ट वाटला, तुम्ही त्या वस्तूंची काळजी घेतली, व्यवस्थित पुसल्या वगैरे, अभिमंत्रित करून लावल्या, पण काही दिवसांनी तुम्हाला त्याचा इफेक्ट दिसला नाही, मग त्या तशाच पडून राहणार, मग त्याचे फायदे होण्या होण्यापेक्षा त्याचे तुम्हाला नुकसान होऊ लागतात. कारण कोणत्याही वस्तूवर जेव्हा धूळ साचून राहते, त्याला आपण हे करत नाही, त्यावर नाही, तेव्हा ती वस्तू निगेटिव्ह प्रभाव सोडू लागते. मग नकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत त्या वाढत जातात. त्याच्यामुळे पहिला प्रेफरन्स जो आहे तो सेवेला द्या. सेवा केल्याने प्रत्येक गोष्ट साध्य होते, प्रत्येक गोष्ट साध्य होते, असं काहीच नाही. महाराजांना शरण जा, तुम्हाला काय पाहिजे ते त्यांना सांगा, तुम्हाला काय हवंय ते बोला. एका रात्रीत होणार नाही, एका दिवसात होणार नाही, पण शंभर टक्के म्हणजे जेव्हा तुम्हाला मिळेल ना ते आयुष्यभरासाठी असेल, काही क्षणासाठी नसेल, काही वेळासाठी नसेल, आयुष्यभरासाठी असेल, तुमच्या आयुष्याचं सोनं झालेलं असेल आणि महाराजांची कृपा जी आहे ती अखंड तुमच्यासोबत, तुमच्या कुटुंबासोबत कायमस्वरूपी असेल. म्हणून सेवेमध्ये या, सेवा करा, महाराजांना शरण जा आणि सगळं व्यवस्थित झाल्यानंतर ह्या गोष्टी करा, एवढंच सांगणं आहे. कारण आजकाल लोकांना खूप या गोष्टीमध्ये गुरफटत चालले, सेवा राहिली बाजूला आणि या गोष्टींकडे, आणि मग परत सांगतात की ताई ह्या अडचणी त्या अडचणी. मला तर म्हणजे एवढं वाईट वाटतं ना जेव्हा कमेंट येतात की ताई असं आहे तसं आहे. त्याच्यामुळे माझा हा छोटासा प्रयत्न की सांगण्याचा की तुम्ही सेवा करा, सगळ्या गोष्टी होतील. बाकीच्या या गोष्टी ह्यानं हे केलं, त्यानं ते केलं, त्यानं ते करू द्या, ज्याला जे करायचं ते करू द्या, पण आपण आपली नीड काय आहे, या वेळेला मला काय सध्या गरजेचं आहे त्या गोष्टी करा. आणि सेवा अशी आहे ज्यासाठी कोणताही पैसा नाही, काहीही नाही, फक्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, तुमच्या घरात देवघर असेल, त्याच्यासमोर बसून दिवा अगरबत्ती लावा, नामस्मरण करा, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, सगळ्या त्या तुमच्या मनामध्ये चांगल्या इच्छा आहेत सगळ्या पूर्ण होतील. shree Swami Samarth.